नवी मुंबईच्या ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर एक खळबळजनक घटना घडली असून स्टेशन बाहेर उभ्या असलेल्या खाद्यपदार्थांच्या टेम्पोमध्ये आग लागली आहे. टेम्पोमध्ये असलेल्या सिलेंडरचा अचानक ब्लास्ट झाला. ब्लास्ट इतका भीषण होता की जोरदार आवाज झाला. घटनेची माहिती मिळताच लगेच अग्निशामन दल घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावर ब्लास्ट झाल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली, पण या टेम्पोमध्ये आग कशी लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. आषाढी वारीमध्ये यंदा ए आयचा वापर करण्यात येणार आहे. ए आय तंत्रज्ञानातून वारीमध्ये येणाऱ्या प्रत्येक वारकरी भक्तांची हेड काउंट मोजणी आणि फेस रीडिंग ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून केली जाणार आहे. शिवाय वारीच्या गर्दी काळात चेंगराचेंगरीचे नियोजन सुलभ व्हावे यासाठी ए आय मदत करणार आहे. त्यामुळे पंधरा लाखाहून अधिक गर्दी होणाऱ्या पंढरीच्या वारीचे नियोजन आता सुलभपणे होणार असून सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून ही ए आय वारी होणार आहे.
आषाढी यात्रेमध्ये पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करतोय, कशा पद्धतीचा वापर होतो आणि
ड्रोनचा वापर करणार आहे, त्याचा कसा फायदा होणार आहे?
आम्ही आता ह्या वर्षी ड्रोनचा वापर करणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून आम्हाला अ, प्रत्येक ठिकाणी आम्ही वॉच ठेवू शकतो. त्याच्यामध्ये एक तीन फीचर आहे. आमचं नाईटमध्ये पण ते ड्रोन आम्ही चालू शकतो. एक तासाचा ते ड्रोन फ्लाईट असतील. त्याच्यामध्ये ए I feature आहे. प्रत्येक एरियामध्ये किती लोक आहे, भाविक आहे, अ, त्याचं डेन्सिटी आम्हाला कळेल. नंतर आम्हाला अ, तिथं एक अनाऊन्सिंग सिस्टम आहे. म्हटलं तर आम्हाला काय सूचना द्यायच्या आहे ते आम्ही ड्रोन माध्यमातून देऊ शकतो. हे एक झाला भाग. दुसरं, आम्ही C C T V camera शहरामध्ये आहे, दोनशे पन्नास वरती कॅमेराज आता ऑलरेडी इथं डिप्लॉयड आहे. तर ते कॅमेरामध्ये आम्हाला एक इंटिग्रेटेड कंट्रोल सिस्टम करून सगळे डिपार्टमेंटचा लोक हेड तिथं बसतील आणि प्रत्येक कॅमेराच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी आमचा अ, तिथं अधिकारी पण असणार. ह्याच्यामध्ये आम्ही ए आयचा वापर करणार आहे. ए आयचा ह्याचा वा- तीन अ, आम्हाला फायदा होईल. एक तर आम्हाला कुठं चेंगराचेंगरी होऊ शकतं, कुठं जास्त गर्दी झालेली आहे त्याचं माहिती आम्हाला भेटेल. ए आय माध्यमातून आम्हाला अलर्ट्स येणार की हे इथे इथे हे भागामध्ये अ, थोडं होल्ड अँड रिलीज काय अ, तिथं आम्हाला कंट्रोल करायचं आहे, तिथं माहिती भेटेल. सेकंड आहे की आम्हाला फेस रेकग्निशन, मतलब काही आरोपीचा फोटोज आमच्याकडे आहे, तर कॅमेरामध्ये सरळ त्याचा चेहरा दिसला तर आम्हाला अलर्ट्स दिसणार की चेन स्नॅचिंगचा आरोपी आहे, दुसरं काही आरोपी आम्हाला तिथं सगळं भेटणार. तिसरं आहे की आम्हाला अ, किती भाविक आ- या- आलेले आहे, तर ते हेड काउंट आता एखादा पूर्ण आम्हाला भेटणार नाही, बट ॲटलिस्ट सत्तर ते ऐंशी पर्सेंट पर्यंत आम्हाला आयडिया येईल की किती भाविक अ, पंढरपूर शहरामध्ये आलेले. धन्यवाद.
Thank you.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी अमरावतीच्या मोझरी येथे दिव्यांग, निराधार शेतकरी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी अशा विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या संदर्भात अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे म्हणाले, आंदोलन करणे महत्त्वाचा अधिकार आहे. आंदोलनास कोणाची मनाई नाही. ही वेळ आंदोलनाची नसून शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामांची आणि मशागतीची आहे. भाजप सरकार शेतकऱ्यांना नक्की न्याय देईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या हितासाठीच काम करत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करणं म्हणजे जनतेला वेठीस धरण्यासारखं आहे. पक्ष वीस वर्ष सत्तेवर असल्याने आता त्यांना खदखद होते, त्यामुळे ते स्वतःला जिवंत ठेवण्याचे काम करत असल्याची बोचक टीकाही प्रवीण तायडे यांनी माजी आमदार बच्चू कडूंवर केली आहे.
आंदोलन करणं प्रत्येकाचा अधिकार आहे. आंदोलन करायसाठी काही हे नाही आहे, म्हणजे कोणाला मनाई थोडी असते. त्याच्यामुळं पण ही वेळ आंदोलन शेती शेत शेतकऱ्यांच्या पेरणीची आहे, शेतकऱ्याच्या शेती मशागतीची आहे, शेत शेतकऱ्यांचे शेतं साफ करण्याची आहे. त्याच्यामुळं आमच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब शंभर टक्के आम्हाला आशा आहे, पूर्ण विश्वास आहे की ते शंभर टक्के जाहीरनाम्यात जे व्यक्त केलेले जे शब्दनशब्द जे प्रश्न प्रश्न आहे ते पूर्ण करण्याची ताकद शेवटच्या पाच वर्षापर्यंत ते करतील. तो आंदोलन हा ठीक आहे ना. आता कसं आहे, मोजरीत आंदोलन त्याच्यासाठी घेतलेलं आहे तर ते राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या राष्ट्रीय महामार्गावर नाकाबंदी आपलं हे करणे, चक्का चक्काजाम करणे, चक्काजाम करून जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार राहील तो. आणि कदाचित त्यांचा पेंडॉल जो आहे तो, तो ते सुद्धा जाळू शकतात. म्हणजे इव्हेंट करायचा असल्यास हा इव्हेंटच आहे एक. तो कसा आहे, वीस वर्षाचा सहवास आहे, वीस वर्षाची जे खतखत आहे, वीस वर्षाचे लोकांच्या म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून सामोरे गेलेले आहे, सभागृहात बसलेले आहे. त्याच्यामुळं आता गेल्या सहा महिन्यापासून ते जरा हे असल्यामुळं म्हणजे त्यांना असं वाटत आहे की सवय झालेली आहे, ती सवय तुटली. त्याच्यामुळे त्यांना वाटत असेल की आपण हे जिवंतपणा दाखवायचा, स्वतःला जिवंत ठेवायचं. आणि शिक्षक मतदारसंघात काही ऐकायला आलं मधात की लढणार आहे वगैरे वगैरे, तर त्या त्या निवडणुकीला सामोरं जायचं. की आमचा विश्वास आहे, मी आधीच पहिल्याच त्याच्यात सांगितलं की आमचा शंभर टक्के विश्वास आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे. ते एक जागरूक नेतृत्व आहे, जाणतं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं ते शंभर टक्के जे मॅनिफेस्टोमध्ये जे गोष्टी हे केलेल्या आहे, नमूद केलेल्या आहे, त्या गोष्टी पूर्ण पूर्णत्वास नेतील.
बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलांचे लग्न लावून फसवणारी टोळी सक्रिय असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल झाले असून सात जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे आणि वडवणी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झाले असून तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथे एका मुलाचा विवाह जुळत नसल्याने काही जणांनी मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबाने मध्यस्थी व्यक्तींना जवळपास पावणे सहा लाख रुपये दिले होते. मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पती पत्नी सोबत राहत नाही ही बाब लक्षात येताच फसवणुकीचा प्रकार समोर आला आणि वर पित्याच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर आठवडाभरात असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोड कामगारांसोबत घडल्याचं समोर आलं. लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलाने तीन लाख रुपये दिले होते, परंतु लग्नानंतर दोनच दिवसात नवविवाहितेने धूम ठोकली. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली. दरम्यान नागरिकांनी खात्री करूनच लग्न जुळवावे असे आवाहन बीड पोलिसांनी केले आहे.
ह्याच्यामध्ये हे दोन्ही एक आष्टीचे कंप्लेनंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता. बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात, त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांचं लग्न लागत नाही, त्यामुळे ते बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे सात आठ दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात. परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ. त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचा प्रकार हे चालूच राहतात. आष्टीच्या बाबतीत कंप्लेनंट आमच्याकडे आले होते, आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. त्याचबरोबर वडवणीचा सुद्धा तेच विषय होता. तो ह्याच्या बाबतीत पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळे असते, तो त्यामुळे तुम्ही पूर्ण सूजबूज करून पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहायला पाहिजे. अशी जी टोळी आहे, असा जो फोर्जरी करणारे, चिटिंग करणारे टोळी आहे त्यांच्याशी सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता.
राष्ट्रीय छावा संघटना आणि बीडमधील सकल मराठा समाजाकडून वैष्णवी हगवणे यांच्या घरापासून ते तुळजापूरपर्यंत हुंडाविरोधी जनजागृती यात्रा काढली जाणार असून वीस ते पंचवीस जून या दरम्यान यात्रेचा कालावधी असेल. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन हुंडाविरोधी जनजागृती यावेळी केली जाणार. तसेच मराठा समाजातील लग्न समारंभात लावल्या जाणाऱ्या आचारसंहितेबाबत देखील या यात्रेदरम्यान चर्चा होईल.
आहे. तसेच जी वैष्णवीताई हगवणे आहेत यांच्या घरापासून ते आम्ही आपलं जे श्रद्धास्थान आहे, महाराष्ट्राची जी कुलस्वामिनी आहे आई जगदंबा तुळजाभवानीच्या तुळजापूरच्या मंदिरापर्यंत आम्ही एक पहिल्या टप्प्यातली हुंडाविरोधी जनजागृती यात्रा पहिल्या टप्प्याची काढणार आहोत आणि यातून दोनशेच्या कमीत कमी दोनशेच लोकांमध्ये लग्न केलं पाहिजे, हुंडा दिला घेतला नाही पाहिजे आणि लग्न मोठे थाटातले लग्न टाळले पाहिजेत, खर्च कमी केला पाहिजे. वरातीत जे लोक नाचतात, वरातीत दारू पिऊन धिंगाणा घालतात, डीजेवरती नाचतात, हे थांबलं पाहिजे. तसेच लग्नामध्ये नवरा नवरीला उंच उचलणे असेल किंवा असे ज्या काही चुकीच्या प्रथा आहेत त्या सगळ्या थांबल्या पाहिजेत. यासाठी आम्ही महाराष्ट्रभर जनजागृती राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने राबवणार आहोत. आणि हे करत असताना आपल्या प्रत्येकाला सून, घरातली सून ही आपली लेकच आहे, हे सुद्धा प्रत्येक घरातल्या सासूंनी आणि सासऱ्यांनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी एक स्वतः तसं बंधन पाळलं पाहिजे, स्वतः तशी वागणूक दिली पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही जनजागृती करणार आहोत.
वादळी वारा आणि पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून नांदेडच्या अर्धापूर, मुदखेड या तालुक्याला वादळी वाऱ्यांचा सर्वाधिक फटका बसला आहे. अर्धापूर आणि मुदखेड या तालुक्यात केळीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. सध्या अनेक शेतकऱ्यांच्या केळी काढणीला आल्या असून परंतु वादळी वारा आणि पावसाने या केळीच्या बागा आडव्या केल्या आहेत. या नुकसानग्रस्त भागाची खासदार रवींद्र चव्हाण यांनी पाहणी केली असता प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पंचनामे करावेत, शासनाला लवकरात लवकर अहवाल देऊन या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे. दरम्यान शासनाने वेदर स्टेशन निर्माण करण्याची घोषणा देखील केली होती, परंतु अद्याप वेदर स्टेशन कार्यान्वित झाले नाही. शेतकऱ्यांचे असे नुकसान टाळण्यासाठी काहीशी मदत होईल असे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील आपत्कालीन व्यवस्था हाताळण्याकरता मुख्य आपत्कालीन कक्ष सुरू केला गेला असून प्रभार निहाय कंट्रोल रूम आणि कक्ष देखील निर्माण केले आहेत. महापालिकेस एन डी आर एफची टीम देण्यात आली असून ज्यांच्या मदतीने आपत्कालीन व्यवस्थापन केले जाणार आहे. हे व्यवस्थापन कल्याण डोंबिवलीसाठी फायदेशीर ठरणार असल्याची माहिती के डी एम सी आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे.
माध्यमातून नागरिकांपर्यंत तो माहिती देण्याकरिता आपल्याला आज जे बोलावलेलं आहे आणि Patrakar Parishad शॉर्ट एक ऑर्गनाईज केलेली आहे. विशेष करून पहिला मुद्दा जे मला घ्यायचे तो आहे, काही ठिकाणी झालेला आहे, आपल्याकडेही थोडा प्रमाणात पाऊस झाला. आता यापुढे मान्सून्स will arrive, म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकरिता आपण महानगरपालिकाच्या वतीने विविध प्रकारचे उपयुक्त दर्जेचा एक नियंत्रक अधिकारी, त्याचबरोबर त्याच्यासोबत स्टाफ ही आपण नेमलेला आहे. त्या कंट्रोल रूम मध्ये पूर्ण कम्युनिकेशन प्लॅन ही आपण ठेवणे, सर्व यंत्रणेला एकंदरीत रिस्पॉन्स करून आपण तोंड त्या आपत्तीला देऊ शकतो.
याचा एकच उद्देश आहे की आपला जे रिस्क आहे तर प्रत्येक प्रभाग स्तरावरही आपण एक नियंत्रण कक्ष, आपत्ती नियंत्रण कक्ष त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणीही हेल्पलाईन नंबर्स आहेत, अधिकारी वॉर्ड लेवलचे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये वॉर्ड ऑफिसर तर आहेतच, पण आपली आरोग्य टीम, फायरची टीम, वॉटर सप्लायची टीम, पिण्याकरिता एकंदरीत समन्वयाने जर रिस्पॉन्स झाला तर response will be timely and response will be effective. तर हे दोन तीन गोष्टी आपण नव्याने करण्याच्या यावेळी प्रयत्न करतोय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या प्रकृतीची चौकशी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे केली होती. त्यावर संजय राऊत यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे त्यांच्या पोटात गोळा आला का असे म्हणत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी राऊत यांना सवाल विचारला. संजय राऊत हे दुर्योधनाच्या भूमिकेत राजकारण करतात, त्यामुळे त्यांना कुठलीही गोष्ट सहन होत नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणाच्या चष्म्यातून पाहत नाही. राजकारणापेक्षाही वैयक्तिक स्नेह आपलेपणाने जोपासणे ही या पक्षाची संस्कृती असल्याची देखील माहिती त्यांनी दिली आहे.
कसं आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रकृतीची आस्तेवाईकपणे चौकशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्याच लेकीजवळ म्हणजे खासदार सुप्रियाताईजवळ काल केली. संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं काय कारण आहे? खरं म्हणजे राजकारणापलीकडेही काही नाते असतात. प्रत्येक गोष्टीचं राजकारण किंवा त्या चष्म्यातून बघू नये ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आपलेपणा, जिव्हाळा. आता त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली म्हणून यांच्या पोटात एवढा गोळा आला की ते म्हणतात तो एक शिष्टाचार आहे. भाजपाची ही संस्कृती कधीच नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणातून बघत नाही, म्हणूनच राजकारणापेक्षाही पलीकडचं नातं जपण्याचं आमचं शीर्ष नेतृत्व प्रयत्न करतंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर एक सक्षम ताकदवान पंतप्रधान म्हणून मोदीजींचं नाव घेतलं जातं. संजय राऊत निश्चितच दुर्योधनाच्या भूमिकेत काम करतात, ज्यामुळं त्यांना कुठल्याही गोष्टीचं सहनच होत नाही हे मात्र नक्की.
प्रभाग क्रमांक अठरा मधील इयत्ता दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार समारंभ आयोजन करण्याचे विद्यार्थ्यांना मेहनतीचे कौतुक करत आणि अभिनंदन करण्यात आले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी आमदार रवींद्र फाटक आणि माजी नगरसेविका जयश्री फाटक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
असताना जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. त्यामुळे या अशा ह्या सत्काराच्या कार्यक्रमाचं महत्व अशा वेळेस कळतं की त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार केला म्हणून ते आता उच्च पदावर आहे. त्यामुळे आमचे जे दादा भुसे शिक्षण मंत्री, ते आज या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्याबद्दल ठाणेकर आमदार म्हणून मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या अंतिम अहवाल चौकशी समितीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले असून जिल्ह्यात चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांच्या रकमेचा घोटाळा झाल्याचं चौकशी समितीच्या तपासात समोर आलं आहे. समितीच्या तपासात सव्वीस कर्मचारी दोषी आढळले असून अंबड तालुक्यातील पंधरा तर घनसावंगी तालुक्यातील अकरा कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. दरम्यान या चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयांपर्यंत आतापर्यंत एकूण पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची वसुली झाली असल्याची माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी Patrakar Parishad एत दिली आहे.
सर, मला काय सांगाल की अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याचा अहवाल जो तो चौकशी समितीने आज सादर केलेला आहे, साधारण किती रक्कम ही अपहारित आढळलेली आहे, काय सांगाल?
अ, समितीने तपासणी केल्यानंतर आपली मागच्या वेळेस अंतरिम अहवालमध्ये छप्पन कोटी रक्कम ही आक्षेपित काढली होती आणि त्याच्यानंतर अ, काही तपासणी बाकी होती. पूर्ण तपासणी झाल्यानंतर आक्षेपित रक्कम ही एकोणऐंशी कोटी समितीने निश्चित केली. त्यापैकी बहात्तर कोटी अ, रकमेची पूर्ण तपासणी झाली, ज्यामध्ये ज्यांच्याकडे वैध कागदपत्र असतील, फेरफार झाले असतील किंवा कुटुंबातील इथल्या इतर सदस्याच्या नावावर दिलं गेलं असेल, असे यादीमधून रक्कम कमी करून अपहरित रक्कम जी आहे ती पस्तीस कोटी चौतीस म्हणजे साधारणतः चौतीस कोटी एक सत्त्याण्णव लक्ष म्हणजे पस्तीस कोटीच्या जवळपास ही रक्कम अपहरित रक्कम म्हणून समितीने निश्चित केलेली आहे. आणि त्या पद्धतीनं अ, जे अ, कर्मचारी आहेत तर त्यांच्यावरती ते समितीने दोष दोषारोप तसे ठेवलेले आहेत.
साधारण किती कर्मचारी दोषी आढळलेले आहेत आणि किती कोटींची वसुली आतापर्यंत झालेली आहे?
अ, रकमेची पाहणी केल्यानंतर सध्या प्राथमिक अ, रक्कम सिग्निफिकंट अमाऊंट असणारे स- सव्वीस अ, आपल्याला अ, कर्मचारी आढळत आहेत. त्याच्यामध्ये अ, अंबड तालुक्यातील पंधरा आहेत आणि घनसावंगी तालुक्यातील अकरा आणि या पस्तीस कोटीपैकी आज रोजीपर्यंत अ, पाच कोटी चौऱ्याहत्तर लक्ष इतकी वसुली देखील अ, त्याच्यामध्ये त्यांनी केलेली असा अहवाल त्याच्यामध्ये दिलेला आहे.
जे दोषी आढळले त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे आणि प्राथमिकदृष्ट्या आता अजून किती तपास बाकी आहे?
अ, महाराष्ट्र अ, अ, आपल्या अ, सेवा अधि ह्याच्यानुसार त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई आज त्यांना नोटिसेस जात आहेत. अ, समिती जी होती ती अ, त्यांची काडर कंट्रोलिंग अथॉरिटी नव्हती आणि त्यामुळे आर डी सी आस्थापना या सेक्शनकडून त्या नोटिसेस आज निघत आहेत. अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना कालावधी शेवटचा देण्यात येतोय आणि अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.